शौर्य रणरागिणी न्यूजसाठी Pankaj Sonar, crime reporter. हॅट्स ऑफ सीपी साहेब संदीप कर्णिक सर. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य आहे. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्र पोलीस सज्जनांच्या रक्षणास आणि दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यास नेहमी कटिबद्ध आहेत. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि त्यांच्या टीमने आज हे ब्रीदवाक्य खरं करून दाखवलं आहे. नाशिकमध्ये जेव्हा गुन्हेगारी सामान्य माणसाच्या दारापर्यंत यायला लागली, तेव्हा नाशिक पोलिसांनी तिसरा डोळा उघडलाय आणि शहरातील गुन्हेगारीचे अड्डे उद्ध्वस्त होऊ लागले. यात राजकीय गुन्हेगार देखील पोलिसांच्या रडारवर घेतले आहे. नाशिक पोलिसांनी राजकीय हस्तक्षेप आणि दबाव झुगारून केलेल्या या कारवायांवर आता राजकीय गुन्हेगारांकडून पोलिसांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला जाईल. शहरात पुन्हा छोट्या मोठ्या कायद्याला आव्हान देणाऱ्या घटना घडवून आणल्या जातील. यातून पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांची मागणी देखील केली जाईल. मात्र अशावेळी नाशिककरांनी नाशिक पोलिसांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला हवंय. नाशिक पोलीस आज ज्या पद्धतीने गुन्हेगारांची धरपकड करत आहे, राजकीय गुन्हेगारांवर कारवाई करत आहे, हे नाशिकच्या भविष्यासाठी, तुमच्या माझ्या मुलांच्या भविष्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबाला आणि शहराला भयमुक्त ठेवण्यासाठी पोलिसांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला हवंय. यासाठी सुरू करतोय एक मोहीम. तुम्हीही घरबसल्या सहभागी होऊ शकता. यासाठी सुरू करतोय एक मोहीम. तुम्हीही घरबसल्या सहभागी होऊन व्यक्त व्हा. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर.